नमस्कार मंडळी.
नमस्कार.
आज सोनूच्या मम्मीचा वाढदिवस आहे. आज सोनूची मम्मी 45 वर्षाची झाली.
45 नाही.
मग?
32.
32 वर्षाची झाली. तर तिच्या चपात्या चालू आहे पहा. तिच्या चपात्या काही फुगत नाही, पण तिला लय फुग्गा येतो. फुग्गा म्हणजे राग आहे ना सोनूची मम्मी? आमच्या आत्ताच सकाळी थोडे भांडणं झाले, पण तुम्ही सांगेले रडायचं नाही व्हिडिओमध्ये, आहे ना? आणि आज व्हायला नाही पाहिजे होते भांडणं, कारण तिचा वाढदिवस आहे आणि तिला थोडं थकवा पण जाणवतोय. त्याच्यामुळं ती सकाळी उठली आणि परत झोपली होती. मी तिला जबरदस्ती उठवलं, त्याच्यामुळं आमच्यात थोडीशी किरकिर झाली. त्या पहा, तिचा चेहरा एकदम सुकल्यासारखा आहे, कारण आता 11 वाजू राहिले, अजून काही चहा नाही, नाश्ता नाही, काही नाही. तर मग मी तिच्यावर याच्यासाठी चिडलो की तू झोपून राहिली तर तुला आजारी असल्यासारखं वाटेल ना, तर मग तू उठ, आंघोळ गिंघोळ कर, बरोबर आहे? थोडंसं हिंड फिर, मग मरगळ निघून जाईन अंगातली, बरोबर आहे की नाही मंडळी? पण मग तिला ते पटलं नाही. ती म्हणते मी आजारी आहे, तुम्हाला कळत नाही का मग काय अवस्था आहे. आणि एक गोष्ट आणखी होऊ लागली बघा, तिला रात्रीची झोपच येत नाही.
हा, म्हणून माझी झोप होत नाही.
असं अस्वस्थ वाटतं तिला रातचं. काय होतं नेमकं तुला सांगाल इलाज काय आहे त्याच्यावरचं?
नाही, मला रात्रीच जागू वाटते तर बसते, उठते, फिरते तीन तीन वेळेस, डोळे लागले उघडून जाते, मग त्याच्यामुळे मस्त दोन.
जाग येते पटकन, कुठं काही वाजलं बिजलं, त्याच्यानंतर ह्या अंगाचं त्या अंगावर होत राहती.
हा.
आणि तिला असं काय म्हणते, मन शांत नाही राहत.
नाही रात्रीचं.
आहे ना, चिडचिड बी होती.
2, 2:30, 3 पर्यंत झोपते मी, मग माझी काय झोप होईल? 6ला उठायला 3च घंट्यात.
ते असं रातचं उठून दरवाजे लावेले की नाही, दरवाजे लावून घ्या. काय म्हणते, कुठं काही उंदीर मांजर काही आलं तर लगेच उठती. तिला झोपच नाही लागत रात्रीची आणि मग झोप होत नाही. तरी आपण काय केलेलं आहे, तिला दुपारी 1 ते 2 तास झोपायला वेळ देतो आपण, कामं बाजूला सोडून. आज तिचा बड्डे आहे, काय करायचं, कसं करायचं सेलिब्रेट मग?
आता मी मोठी झाले.
मोठे माणसाचं का करू नाही?
आता नाही बी केला चालतो.
करू ना आपण. काय करायचं, हॉटेलमध्ये जेवायला चालायचं?
नको नको.
तर पहा, मला किती चांगली बायको भेटली. तिला हॉटेलचं जेवण बिलकुल आवडत नाही.
मला पचत नाही ते आता म्हणून.
वास येतो, तर त्याच्यामुळे हॉटेलमध्ये जायचं कॅन्सल. केक आणायचा का?
हा, केकच आणून.
केक आणणार आहे आपण संध्याकाळी, त्याचा ब्लॉग बनवू.
हा.
तर सगळ्यांनी तिला शुभेच्छा द्या वाढदिवसाच्या आणि माझ्याकडून पण तिला शुभेच्छा मी रात्रीच दिल्या.
की म्हणलं तुला येणारा काळ सुख समृद्धीचा, भरभराटीचा आणि आरोग्यदायी जावो. तिचा गेला म्हणजे माझा ऑटोमॅटिक जाईल. अजून काय म्हणती?
काही नाही, आता आवरते पटपट, 12 वाजू लागले.
काय मग भाजी आज?
आज माझ्या काकून कढी आणून दिले प्लेट भरून.
आंबट चिंबट चालतं का पण तुला खायला?
मला चालतं काही, तुम्ही खा. आणि पालकाची भाजी रात्रीची.
माझ्या हिशोबानं तू काहीतरी भाजीपाला आणले ना आपण, तो पुरता केला चालतो. मी पालकाची भाजी, कढी बिडी हाणून घेईन.
हा, इथं मटकी भिजू घातलेली, ती करते मी. त्याला मिठात सोनू डब्याला करून दिली ती मी सकाळी उठून. त्याचा डब्बा करून मग झोपले होते मी.
तर खाय प्यायची काळजी घे. तिला आज नारळ पाणी वगैरे आणतो आहे ना. आणि तिला ट्रिक सांगा बरं एक चपात्या फुगायची. तिच्या चपात्याच नाही फुगत पहा. काहीतरी पीठात गडबड आहे का? पीठ चांगलं मळत नाही का तू?
आता लगेच केल्या, त्या दिवशी बी लगेच केलं. भिजत ठेवलं का मग नसतं होते.
लगेच केलं आहे ना. तर पीठ बहुतेक अर्धा तास तरी, 10 मिनिटं तरी ठेवायला पाहिजे.
10 मिनिटं. भिजत.
तर चला मंडळी, धन्यवाद. ब्लॉग खूप मोठा होतोय आपला. तर संध्याकाळी टाकणार आहे आपण तिच्या बर्थडेचा व्हिडिओ, तर नक्की बघा. रात्री 9-10ला येईन. हां, चालेल, धन्यवाद, बाय.